गेल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये काही ठिकाणी मतदारांची नावं मतदार यादीतून मोठ्या प्रमाणात वगळली गेली किंवा नोंदली गेली नाहीत. याविषयी बऱ्याच प्रमाणात प्रतिक्रिया नोंदवण्यात आल्या. यामध्ये हायकोर्टामध्ये काही लोकांचे गेले, हायकोर्टामध्येही दाद मागितली काही लोकांनी. यामध्ये हायकोर्टाने जरी तुमचं नाव, तुमचं ओळखपत्र असलं तरी मतदार यादीमध्ये नाव असल्याशिवाय तुम्हाला मतदानाचा हक्क प्राप्त होत नाही असा आदेश दिला. तांत्रिकदृष्ट्या ही बाब जरी बरोबर असली तरी वगळले गेलेले मतदार मतदार यादी जे आणि जे खरे असतील त्यांची मतदार यादीमध्ये नावं समाविष्ट करावेत. तसेच एक जानेवारी रोजी जे अठरा वर्षाच्या वरील पात्र मतदार आहेत त्यांची नावं मतदार यादीत यावीत म्हणून आपण नऊ जून दोन हजार चौदापासून मतदार नोंदीचा संक्षिप्त कार्यक्रम हाती घेतलेला आहे. तो एकतीस जुलैपर्यंत सुरू असणार आहे. त्यामध्ये तुम्ही नवीन नाव दाखल करणं, नावामध्ये बदल दाखल करणं, त्यानंतर तुमचं नाव वगळायचं असेल तर नाव वगळणं आणि तुमचं नाव ट्रान्सफर करायचं असेल एका पोलिंग स्टेशनपासून दुसऱ्या पोलिंग स्टेशनमध्ये तर तेही तुम्ही करू शकता. त्यासाठी वेगवेगळे अर्ज आहेत, मी मगाशी आपल्याला सांगितलं. नवीन नाव नोंदणी ज्यांनी करायचं आहे त्यांनी फॉर्म नंबर सहामध्ये बूथ लेवल ऑफिसरकडे किंवा तहसील ऑफिसमध्ये जे मतदार मदत केंद्र आहे त्यांच्याकडे नाव दाखल करायचं आहे. फॉर्म नंबर सहा अ आहे तो एन आर आयच्या संदर्भात आहे. फॉर्म नंबर सात जो आहे तो नाव वगळण्यासाठी आहे, नाव वगळायचं असेल तर दाखल करायचं. फॉर्म नंबर आठ हा जो आहे तो मतदार यादीमध्ये काही दुरुस्ती असेल, तुमच्या म नावामध्ये दुरुस्ती असेल, वयामध्ये असेल किंवा ॲड्रेसमध्ये दुरुस्ती असेल तर. आणि फॉर्म नंबर आठ अ जो आहे तो नाव जर एका मतदारसंघातून दुसऱ्या मतदारसंघात किंवा पोलिंग स्टेशनमध्ये बदलायचं असेल तर या. सदर कार्यक्रम घेण्यासाठी प्रत्येक मतदान केंद्रावर या मोहिमेच्या कालावधीमध्ये चार दिवस निश्चित करण्यात असे आले आहेत की त्या ठिकाणी बूथ लेवल अधिकारी हा तिथं उपस्थित असेल. दिनांक एकवीस जून शनिवार, दिनांक बावीस जून रविवार, त्यानंतर अठ्ठावीस जून शनिवार आणि एकोणतीस जून रविवार या दिवशी प्रत्येक मतदान केंद्रावर शासनाचा बूथ लेवल ऑफिसर तिथं उपस्थित असेल आणि त्याच्याकडे अर्ज आपल्याला दाखल करता येतील. याशिवाय इतर कालावधीमध्ये तहसील ऑफिसमधील मतदान मदत केंद्रावर आपल्याला अर्ज दाखल करता येतील. जे नवीन दा नाव दाखल करणारे मतदार आहेत त्यांनी त्यांचा मत फॉर्म नंबर सहामध्ये मोबाईल क्रमांक आणि आधार कार्ड अवश्य देण्याचं आहे की जेणेकरून भविष्यात त्यांची युनिक आयडेंटिटी त्या ठिकाणी राहील. याशिवाय जशी टेक्नॉलॉजी डेव्हलप होईल तसं कदाचित त्या मतदाराशी मोबाईलवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला जाईल. तसं मी मगाशी सांगितलेलंच आहे की तुमच्याकडे ओळखपत्र असले म्हणजे तुम्हाला मतदानाचा हक्क प्राप्त झाला असं होत नाही, मतदार यादीमध्ये नाव असणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या सर्वांना कल्पना आहे की अठ्ठ्याण्णव पॉईंट सव्वीस टक्के लोकांचे मतदार यादीमध्ये फोटो आहेत. राहिलेले जे त्रेपन्न हजार आहेत त्यांनीसुद्धा आपली फोटो दाखल केल्यास आपली यादी मतदार यादी परिपूर्ण होईल आणि आपली मतदान केंद्रावर ओळख पटवणं सोयीचं होईल. त्यासाठी सर्वांना हे देण्यास विनंती आहे. तसंच या दिलेल्या कालावधीमध्ये मतदारांचे मतदान यादी वाचन आणि ग्रामसभा आणि तहसील कार्यालय स्तरावरून केले जाणार आहे. त्यामध्येही सर्व गावकरी आणि वार्ड लेवलच्या अधिकाऱ्यांनी किंवा कार्यकर्त्यांनी समाविष्ट व्हावं आणि हा संक्षिप्त निरीक्षणाचा कार्यक्रम यशस्वी होईल याची दक्षता घ्यावी असे मी आपणा सर्वांना विनंती करीत आहोत.
माणसांना, लोकांना कसा फायदा होईल?
जिल्ह्यामधील सातबाराचं संगणीकरण करणे हा एक केंद्रीय शासनाचं डिपार्टमेंट ऑफ लँड रेकॉर्ड जे आहे त्यांच्या मदतीनं महाराष्ट्र शासन कार्यक्रम राबवित आहे. सर्व महाराष्ट्रात हा कार्यक्रम सुरू आहे. या कार्यक्रमाच्या संदर्भात जे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काम चालू आहे ते सर्वसाधारण या जिल्ह्यातील पाच बाराशे पंधरा गावामध्ये काम सुरू आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये दहा लाख सत्तावीस हजार नऊशे बेचाळीस सातबारा आहेत. त्यापैकी फक्त बावीस हजार सातबारा आता करेक्ट करायचे राहिलेले आहेत. बाकी सर्व सातबारा करेक्टपणे आपण संगणकावर उतरलेले आहेत. आणि याच्यामध्ये एक त्या पुढच्या आठवड्यात आपले सहा तालुके हे आपल्या राज्यस्तरावरचं डेटा सेंटर आहे तिथं हे भरले लोड केली जाईल सर्व डेटा की ही डेटा नंतर आपल्याला कुठेही नेटवर अवेलेबल असेल. त्याचप्रमाणे यापुढे जे होणारे ह्याच्या नोंदी आहेत फेरफाराच्या, या नोंदीसुद्धा त्या डेटा सेंटरचा डेटाबेस धरून तिथूनच केल्या जातील आणि त्या नोंदीचे उतारे किंवा फेरफार झालेले असेल त्या डेटामध्ये इन्कॉर्पोरेट करून ते अद्ययावत सातबाराचं दप्तर थोडक्यात तिथे राहील आणि ते सर्वांसाठी उपलब्ध असेल. यामध्ये गगनबावडा आणि चंदगड तालुक्याचं काम आपण परिपूर्ण केलेलं आहे आणि येत्या आठवड्यामध्ये आणखी आपण राधानगरी, पन्हाळा, शाहूवाडी, शिरोळ आणि भुदरगडचं काम पूर्ण होईल, गडहिंग्लजचंही काम पूर्ण होईल. I R बीच्या संदर्भात नुकतीच आज कंटेम्प्टची नोटीस आम्हाला दाखा I R B कंपनीनं दिलेली आहे. या संदर्भात मी पोलीस यंत्रणाशी बोलून आम्ही लवकरच बंदोबस्त करू.